नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
येडेनिपाणी फाट्याजवळ अज्ञात वाहनाची रिक्षाला धडक, मायलेकींचा जागेवरच मृत्यू. आईला औषधोपचारासाठी नेत असताना दुर्दैवी घटना. पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की इस्लामपूर येथील शारदा सुपणे या आपल्या आईला अर्धांगवायूचा झटका आल्याने औषध उपचारासाठी घराजवळील रिक्षामधून रिक्षा क्रमांक एम एच दहा जी तेवीस सत्तावीस नागरमुनोळी कर्नाटक येथे निघाल्या होत्या. रिक्षा महामार्गावरून कोल्हापूरकडे निघाली असता येडेनिपाणी फाट्याजवळ रिक्षाला पाठीमागून अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या धडकेत रिक्षा पुलावरून वीस ते पंचवीस फूट सेवा रस्त्यावर पडली. त्यामुळे रिक्षातील मायलेकींचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये अक्काताई भुजंग एडके वय सत्तर राहणार नागाव तालुका वाळवा, शारदा लक्ष्मण सुपणे वय पन्नास राहणार धनगर गल्ली इस्लामपूर अशी अपघातातील मृत मायलेकींची नावे आहेत. रिक्षा चालक उत्तम सुपणे राहणार इस्लामपूर हे जखमी झाले आहेत. या अपघाताची नोंद कुरळप पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास कुरळप पोलीस ठाणे करीत आहे.